Beed citizen live update.
बीडमध्ये काही दिवसांपूर्वी घडलेला यश देवेंद्र ढाका खून प्रकरण अजूनही जनतेच्या मनात जिवंत आहे. 20 वर्षांचा तरुण, भवितव्य स्वप्नांनी उजाळलेला आणि एका क्षणात मृत्यूच्या छायेत ढकलला गेला. आणि या भयंकर घटनेचा मास्टर माईंड कोण? गणेश गोरख शिराळे, जो आजही पोलिसांच्या नजरेआड आहे. एक महिना उलटला, पण हा गुन्हेगार अजूनही मोकाट फिरतोय. प्रश्न असा आहे की न्याय कुठे आहे? यशच्या कुटुंबियांनी न्यायासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. आज बीड पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि नागरिक एकत्र आले. घोषणांनी यावेळी संपूर्ण परिसर दणाणून गेला. यशला न्याय मिळालाच पाहिजे. वर्षा जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली मनसे कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. जर गणेश शिराळेला लवकर अटक झाली नाही, तर आणखी उग्र आंदोलन उभं राहील. जनता आता शांत बसणार नाही. हा लढा केवळ यशसाठी नाही, तर न्यायासाठी आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आवाज उठवत राहू. या आंदोलनात वर्षाताई जगदाळे, नितीन जाधव, डॉक्टर गणेश ढवळे, आम्रपाली साबळे, डॉक्टर लक्ष्मण जाधव यांच्यासह ढाका कुटुंब उपस्थित होता. जर तुम्हाला वाटत असेल की या प्रकरणात न्याय मिळालाच हवा, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, यशला न्याय मिळालाच पाहिजे. जोडलेले राहा, कारण आम्ही सत्य जगासमोर आणत राहू.
करायचं काय? सरकारचं करायचं काय? यश ढाकाला न्याय, यश ढाकाला न्याय! आरोपी अटक, आरोपीला अटक, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी! यश ढाकाला न्याय, यश ढाकाला न्याय!
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यश ढाकाला न्याय, यश ढाकाला न्याय, यश ढाकाला न्याय, यश ढाकाला न्याय!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.